आपण निद्रानाशाविषयीचा विचार करणार आहोत, पण याविषयीचा विचार मांडण्याच्या पूर्वी एक निवेदन मी तुमच्यासमोर करू इच्छितो की मी कुठलाही वैद्य किंवा डॉक्टर नाही आहे, एक आध्यात्मिक साधक आहे आणि आध्यात्मिक जे साहित्य आहे, शास्त्र आहे, त्याचा अभ्यास करणे आणि सोबत जे काही माझ्या अवतीभोवती समाजामध्ये जे काही घडते ते बघत असताना त्याविषयी शास्त्रामध्ये किंवा या संदर्भामध्ये काही उपाय आहेत का किंवा याचा त्याच्यासाठी काही सदुपयोग करून घेता येतो का, हा त्यामागचा माझा शुद्ध हेतू आहे. आणि निद्रानाशाच्या संबंधित माझ्या असं पाहण्यात आलं की खूप मोठा असा वर्ग आहे की ज्यांना या निद्रानाशाचा त्रास होतो. याची कारणमीमांसा खूप मोठी आहे. कोणाला कोणत्या कारणामुळे झोप येत नाही ही एक खूप मोठी यादी आहे. पण जर एक शास्त्रशुद्ध विचार केला तर असं लक्षात येते की जागृती, सुषुप्ती, स्वप्न आणि तुर्या अशा या चार अवस्था आहेत. या अवस्थेमध्ये जागृती आणि सुषुप्ती या दोन अवस्थेच्या बाबतीत जर विचार केला, जागृती म्हणजे जागा असणे आणि सुषुप्ती म्हणजे झोप, निद्रा, या दोन गोष्टीचा जर विचार केला तर यांचा खूप जवळचा संबंध आहे. आणि या दोघही संबंधांना समजून घेतल्यानंतर आपल्याला आपल्याला होत असलेल्या त्रासाचं समाधान किंवा सोल्युशन आपल्याला त्याच्यातून मिळणार आहे. तुम्ही असं बघा की या संपूर्ण प्रकृतीमध्ये, सृष्टीमध्ये या दोघी गोष्टी कशा घडत असतात. जसं सकाळी सूर्य उदय होतो आणि संपूर्ण जग जागं होते. या सूर्यप्रकाशाच्या प्रकाशामध्ये संपूर्ण विश्व कर्मप्रवण होते आणि तेच सूर्यास्त झाला की पशु, पक्षी, प्राणी, मनुष्य, वनस्पती आदी सगळे या निद्रेच्या स्वाधीन होत असतात. पण त्याच वेळेला आकाशामध्ये सूर्याच्या जागेवर चंद्राचा उदय होत असतो. याचाच अर्थ असा की प्रकृतीमध्ये सुद्धा ही जागृती आणि सुषुप्तीची खूप सुंदर रचना आहे. आणि हा चंद्रोदय ज्या वेळेला होतो त्यावेळेला त्या मंद प्रकाशामध्ये ही संपूर्ण जीवसृष्टी एका अशा सुषुप्ती अवस्थेमध्ये जात असते.
म्हणूनच पूर्वीचे लोक आपल्या घरी संध्याकाळी देवाजवळ दिवे ला दिवा लावणे, त्याच्या मंद प्रकाशामध्ये झोपणे अशा पद्धतीची रचना पूर्वीच्या लोकांच्या जीवनामध्ये असायची. आज त्या देवाजवळ असलेल्या समईच्या मंद प्रकाशाची जागा मूनलाईटने घेतलेली आहे. पण गोष्ट कुठलीही असो, उत्तर मात्र सारखं आहे की झोपताना हा प्रकाश मंद असावा, प्रखर याच्यामध्ये झोप येणं शक्य नाही. साऊंड अँड लाईट हा जर हे केला तर मोठ्या आवाजात झोप येत नाही, तशा प्रखर लाईटामध्ये सुद्धा आपल्याला झोप येत नाही. याचा एक सूक्ष्म आणखीन अभ्यास केला तर असं लक्षात येते की आपल्या सुषुप्तीच्या मध्ये म्हणजे झोपेच्या निद्रेच्या संबंधी या तेज तत्वाचा फार मोठा संबंध आहे आणि तो जर संबंध समजून घेतला तर त्याचा फार मोठा उपयोग आपल्याला होऊ शकतो. तो कसा ते आपण थोडक्यामध्ये बघूया. हे जे तेज तत्व आहे आणि ते तेज तत्व ज्या पद्धतीने आपल्या शरीरामध्ये काम करते याच्याविषयीचा संदर्भ म्हणून मी तुमच्यासमोर आधी एक सूत्र ठेवणार आहे आणि मग आपण अनुषंगाने त्याच्या उत्तराकडे जाऊ. सप्तशतीचा जो ग्रंथ आहे त्या सप्तशतीच्या ग्रंथामध्ये एक देवी सूक्त म्हणून आलेला आहे. या देवी सूक्ताच्या मध्ये असलेला जो नववा नऊ नंबरचा श्लोक आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या देवी सर्व भूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. अर्थात निद्रारूपेण संस्थिता असं म्हणत असताना ही निद्रा सुद्धा एक देवी आहे, देवी स्वरूप आहे, अर्थात शक्ती आहे, ऊर्जा आहे, असाच अर्थ त्याच्यातून अभिप्रेत आहे. पण हे सांगत असताना या नऊ नंबरच्या श्लोकाच्या आधी आलेले जे दोन श्लोक आहेत, अर्थात सातवा आणि आठवा, याच्यामध्ये सातव्या नंबरच्या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे, या देवी सर्वभूतेषु चेतनानित्या विधीयते नमस्तस्ते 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 नमो नमः. त्याच्यानंतर आठ नंबरचा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. अर्थात या तिघांची जर क्रमसंगती लावली, सातव्या श्लोकामध्ये चेतना म्हणून जे काही सांगितलं गेलेलं आहे, शरीरामध्ये जे चैतन्य आहे त्या चैतन्याचा आठव्या श्लोकात वर्णन केलेल्याप्रमाणे बुद्धीच्या ठिकाणी संबंध आहे आणि या बुद्धीच्या द्वारा आपण आपले सगळे जे काही कर्म आहे किंवा शरीराच्या ज्या काही नियंत्रण आहेत या सगळ्या गोष्टी त्याच पद्धतीने करत असतो. आता होते काय की जसं उदाहरण बघा, तुम्ही सगळेजण आजकाल लॅपटॉप वापरतात, पण लॅपटॉप वापरत असताना त्या लॅपटॉपमधून ज्यावेळेला आपल्याला त्याला शटडाऊन करायचं आहे, बंद करायचं आहे, तर त्यावेळेला तुम्ही वापरत असलेले सगळे ॲप्स ते सगळे आधी बंद करावे लागतात, त्याच्यातून बाहेर यावं लागते आणि बाहेरून आल्याच्यानंतर शटडाऊन तो केला की त्याच्यातला जो लाईट आहे तो बंद होतो आणि आपला लॅपटॉप जो आहे तो तिथे थांबतो. याचाच अर्थ त्याच्यामध्ये प्रकाश लाईट निर्माण झाला की तो ऑन झाला, ही त्याची जागृती, आणि त्याच्यातला लाईट ऑफ झाला, तुम्ही त्याला ब शटडाऊन केला, बंद केला, हाच त्याचा त्याची निद्रा किंवा सुषुप्ती अवस्था आहे. याच नियमाप्रमाणे आपली झोपण्याची जी प्रक्रिया आहे याच पद्धतीने आपल्याला केलं पाहिजे. आणि आपण नेमकं चुकतो कुठे की झोपेच्या वेळेला शटडाऊन ही शेवटची प्रक्रिया म्हणजे डोळे बंद करणे आहे, पण त्याआधी आपल्या बुद्धीमध्ये जे जे काही विचार चाललेले असतील किंवा त्याला आपण जिथे कुठे लावून ठेवलेलं असेल या किंवा सगळ्या इंद्रिय विचार या सगळ्या ॲपमधून आपल्याला बाहेर यायचं आहे आणि मग तुम्ही डोळे बंद करा, ही इथे तुम्हाला सुषुप्तीची एकदम योग्य युक्ती सापडते. पण याच्यातून असं बाहेर येण्यासाठी, हे असं प्रत्यक्ष करण्यासाठी आपल्याला स्वतःला थोडे प्रयत्न मात्र करावे लागते. जोपर्यंत आपण स्वतः या पद्धतीने प्रयत्न करत नाही तोपर्यंत आपलं त्याच्यामध्ये नुकसान होत असते. म्हणून याच्यामधलं आणखीन एक तुम्हाला छान उदाहरण मी सांगतो की असं नाही केलं तर कोणतं नुकसान होते ते आपण बघूया आणि मग त्याच्यावरती काय समाधान आहे तेही शोधण्याचा प्रयत्न करूया. विषय असा आहे की मला जी काही I Q माहिती उपलब्ध आहे माझ्याजवळ त्याच्यातून हे मी उदाहरण तुम्हाला सांगतो आहे की जसं पोल्ट्री फार्मचा व्यवसाय करणारे लोक अशी एक युक्ती करतात की ते रात्री एक प्रखर लाईट त्या पक्ष्यांच्या तिथे लावून देतात आणि त्याच्यामुळे त्या पक्ष्यांना असा भ्रम होतो की दिवसच आहे म्हणून, आणि दिवस आहे असं समजून त्यांचं फिडिंग जे आहे, ते खाणं आहे ते चालू ठेवतात. परिणामस्वरूप त्यांचं वजन वाढते. हा व्यापारिक दृष्टिकोनातून, व्यावसायिक दृष्टिकोनातून व्यावसायिकाचा फायदा असेल, पण त्या पक्षाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर त्याचं ते मात्र मोठं नुकसान आहे. याच दृष्टिकोनातून जर विचार केला तर रात्री उशिरापर्यंत जागणे, मग त्याच्यासाठी तुम्ही मोबाईल पाहत असाल, टी व्ही पाहत असाल, अन्य काही गोष्टी करत असाल आणि त्या अशा अवस्थेमध्ये नेमकी घडणारी प्रक्रिया अशी घडते की जसं मी सांगितलं पक्षाचं वजन वाढते तसं इथे आपलं पण वजन वाढते. फिडिंगमध्ये आहार आपण काय खातो याचं आपल्याला भान राहत नाही, कळत नाही, आहाराकडे दुर्लक्ष होते आणि त्याच्यानंतर त्याचे दुष्परिणाम म्हणून निद्रानाश, त्याच्यासोबत ॲसिडिटी, त्याच्यानंतर बी पी, थायरॉईड अशा एक ना अनेक व्याधी त्याच्यातून जन्म घ्यायला लागतात. याच्यावरती दुसरा उपाय कुठलाच नाही. एक मग जास्तीत जास्त शेवटची याची परिणती म्हणजे झोपेची गोळी घ्या आणि झोपण्याचा प्रयत्न करा. याच्यासाठी आपलं आरोग्य हे आपलं आहे, जीवन आपलं आहे, आपल्याला उत्तम रीतीने जगायचं आहे. तर काही या सवयी ज्या आहे या औषधावर अवलंबून राहण्यापेक्षा काही त्याच्या पथ्य पाळणंच हे आपल्या हिताचं आहे, ज्याच्यामुळे आपण आपल्या जीवनाचा निखळ आनंद पण घेऊ शकतो आणि जे आपण काम हाती घेतलेलं आहे ते पण चांगल्या ऊर्जेने याने त्या ठिकाणी करू शकतो. म्हणून चला थोडंसं याचं समाधान काय आहे ते आपण बघूया. याच्या समाधानामध्ये पहिली गोष्ट अशी लक्षात घ्या की मी जसं सांगितलं की सूर्य हा दिवसा आणि चंद्र हा रात्री असतो, तर या चंद्रप्रकाशामुळे, मंद प्रकाशामुळे काय होते की जसं वनस्पतीमध्ये रसा असेल या सगळ्यांची पुष्टी होत असते, तशी या मंद प्रकाशामध्ये चंद्राच्या या ऊर्जेमुळे निद्रेमध्ये आप-, आपल्या आपल्या शरीराला पण एक पुष्टता मिळत असते. हा खूप मोठा उपयोग त्याच्यामधून होत असतो आणि त्याचा परिणाम स्वरूप दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर एकदम प्रसन्नता आणि पुन्हा कार्य करण्याचा एक नवा उत्साह, एक नवीन विचार आपल्याला सकाळी त्याच्यातून प्राप्त होत असतो. हे खूप मोठं सुख आणि खूप मोठी नैसर्गिक व्यवस्था परमेश्वराने आपल्याला प्रदान केली आहे, जी आपण आपल्या हाताने हिला नष्ट करतो. याच्यासाठी उपाय म्हणून जर तुम्ही काही विचार करत असाल तर या चंद्राचं प्रतिनिधित्व ज्योतिष्यशास्त्राप्रमाणे जे करतो तो मोती आहे. म्हणून एक उत्तम मोती, चांगल्या पद्धतीचा मोती जर तुम्ही घेतला आणि त्याला धारण केला तर त्याच्यापासून सुद्धा आपल्याला खूप मोठा लाभ होऊ शकतो. त्याचं कारण असं की हा चंद्र हा मनाचा कारक आहे आणि याच्यामधून या मोतीमुळे जो काही आलेला ताण आहे त्याच्यामध्ये त्याला रिलॅक्सेशन्स ऑफ माइंड, त्याची एक शांती एक आपल्याला त्याच्यातून प्राप्त होऊ शकते. हा एक उपाय आहे. दुसरा उपाय असा आहे की जसं तुम्ही पाहाल लहान मुलांना आई त्याच्या डोक्यावरती असं टाळूवरती तेल भरायची, अशी थपथपून थापून भरायची, त्याचा परिणाम त्याला झोप येण्यामध्ये उपयोग व्हायचा. पण ही जी बुद्धी आहे, मेंदू आहे, याच्या ठिकाणी जो व्यतिरिक्त आपण ताण देतो, आपण काय करत असतो की हे जे आम्ही तेजतत्वाचा जो उल्लेख केला तर दिवसभर तर आपण आपल्या बुद्धीचा उपयोग करतच असतो, पण व्यतिरिक्त रात्रीसुद्धा या बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपल्या मेंदूला, बुद्धीला एक काम लावून दिलेलं असते आणि त्या कामामुळे जसं एखाद्याने ओव्हरटाईम करावा त्या पद्धतीचा तो एक प्रकारचा या इंद्रियांचा ओव्हरटाईम व्हायला लागून जातो आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून निद्रानाश हा आजार आपल्याला मागे लागून जातो. म्हणून त्याच्यासाठी हा टाळूवरती तेल भरणं हा एक उत्तम उपाय असेल की जेणेकरून त्या ब्रेनला, त्या मेंदूला एक ऊर्जा आणि एक शांती मिळेल आणि झोपेसाठी त्याची खूप मदत होईल. पण ज्या वेळेला तुम्ही आपल्या डोक्याला म्हणजे टाळूला तेल लावताय त्याच वेळेला तळपायाला सुद्धा तेल लावायला विसरू नका. असं केल्याने आपल्याला आपल्या शरीराला एक इंद्रियांना दिवसभराचा जो काही ताणतणाव किंवा जे काही झालेले कष्ट आहेत त्याच्यातून त्यांना रिलॅक्स, थोडी शांती मिळते आणि उत्तम झोप लागण्यासाठी याची मदत होऊ शकते. म्हणून आपण आपल्या हाताने आपली दिनचर्या न बिघडवता याचा एक चांगला सदुपयोग जर करून घेतला तर मी पुन्हा तीच गोष्ट सांगेन की निसर्गाने, ईश्वराने आपल्याला एक सुंदर सिस्टमॅटिक पद्धतीने या गोष्टी दिलेल्या आहेत, ज्याचा सप्तशतीच्या सूत्राने मी उल्लेख केला. चेतना दिली आहे. जसं उदाहरण पहा आणखीन की जसं आपल्या मोबाईलमध्ये जे तेज म्हणून जी बॅटरी आहे तिला आपण वापरली आणि वापरल्याच्या नंतर ती जेव्हा डाऊन व्हायला लागते तर आपण पुन्हा चार्जरने त्याला चार्ज करण्याचा प्रयत्न करतो. ती चार्जही होते, पण आपण त्याच्यातून पुढे आणखीन एक युक्ती शोधून काढली की वापरत असताना चार्जर चार्जिंग पण लावून ठेवलं आहे आणि वापरतो पण आहे आणि बिलकुल आपण हेच करत असतो. तुम्ही बघा, एका बाजूने टी व्ही चालू आहे, दुसऱ्या बाजूने आपण खातो आहे. आपल्याला एका बाजूने चार्जिंग पण हवा आहे आणि दुसऱ्या बाजूने त्याची त्याचा आउटलेट जो उपयोग आहे तो पण हवा आहे. या सगळ्या गोष्टी आपण एकाच वेळेला अशा पद्धतीने करायला पा पाहतो आणि त्याचा परिणाम स्वरूप ते ओव्हरलोड होऊन आणि शेवटी त्याची फलश्रुती त्याच्या विकृतीमध्ये व्हायला लागते. हे त्याचं प्रमुख कारण आहे. आणि म्हणून मी पुन्हा तुम्हाला एकदा शेवटी सांगेल की ह्या सगळ्या गोष्टीचे समाधान आपले स्वतःचे स्वतःजवळ आहे, जेणेकरून आपण आपली दिनचर्या, आपला आहार, आपला विहार हा जर व्यवस्थित नियोजित ठेवला तर मला वाटते या विकारातून, या रोगातून आपण लवकर बाहेर येण्यास काहीच अडचण येणार नाही. तशी उत्तम निद्रा, उत्तम झोप आणि उत्तम आरोग्य तुम्हाला प्राप्त हो ही प्रार्थना करून मी इथे थांबतो. जय श्रीनाथ.